श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचं आपल्याला काय करायचं आहे. त्याचबरोबर आपण देवपूजा करताना रोज छोट्या छोट्या चुका करत असतो, या चुका आपल्या हातून होऊ नये म्हणून काय करावं किंवा मग त्या चुका कोणत्या आहेत, नियम कोणते आहे हे मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर देवपूजा करताना छोटे छोटे नियम पाळून देवपूजा करत नसाल तर त्या देवपूजेचं फळ आपल्याला मिळत नाही आणि त्याच्यामुळे आपण इतकी देवपूजा करूनही आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीच मिळत नाही किंवा मग काहीच आपण सफल होत नाही असं आपल्याला वाटतं. तर ह्या छोट्या छोट्या चुका आहेत, ह्या जर आपण समजून घेतल्या तर नक्कीच यातून आपल्याला मार्ग मिळेल आणि आपल्या ह्या छोट्या चुका ज्या आहेत त्या होणार नाही. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक देखील करा. तर सर्वात पहिलं, सकाळी उठल्यानंतर आपली देवपूजेची वेळ कोणती असावी. आता खरं तर देवपूजेची वेळ जी आहे ती फक्त दिवसभरामध्ये बारा ते चार ही जी वेळ आहे त्यावेळी आपल्याला देवांना आंघोळ घालायची नसते. परंतु ब्रह्ममुहूर्तावर जर आपल्याला शक्य असेल किंवा मग अगदी सकाळच्या वेळेमध्ये म्हणजे आठच्या आतमध्ये जर आपण देवांना आंघोळ घालून आपली देवपूजा उरकवत असाल तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. कारण या वेळेमध्ये जर देवपूजा केली तर आपलं मन अतिशय प्रसन्न राहतं आणि ऑलरेडी रात्री जेव्हा आपण झोपेतून उठतो, पहाटे जेव्हा आपण झोपेतून उठतो, आपली आंघोळ होते, त्याच्यानंतर आपल्या मनामध्ये इकडचे तिकडचे वाईट विचार येत नाहीत आणि त्याच्यामुळे आपलं मनसुद्धा अत्यंत प्रसन्न राहतं. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण देवपूजा करतो तर ती देवपूजा जी आहे ती डायरेक्ट देवांपर्यंत पोहोचते, कारण ती आपल्या मनशांतीसाठी होत असते. आपण देवपूजा का करतो तर आपलं मन शांत राहावं यासाठी खरं तर देवपूजा केली जाते. आणि ती जी वेळ असते म्हणजे सकाळी आठच्या अगोदर किंवा सातच्या अगोदरची जी वेळ असते त्यावेळी दिवसभरामधल्या घडलेल्या ज्या घटना आहेत, जर तुम्ही समजा दहा अकरा बाराच्या दरम्यान जर देवपूजा करत असाल तर बघा त्या वेळेपर्यंत बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या दिव घर घडत असतात आणि मग या गोष्टी ज्या आहेत त्या मनामध्ये येतात, त्यांचे विचार आपण करण्यात गुंग होऊन जातो. पण सकाळी उठल्यानंतर आपल्या मनामध्ये इतके जास्त विचार येत नाही, आपलं मन अत्यंत शांत राहतं आणि देवासमोर गेलो की मग आपलं फक्त देवपूजेकडेच लक्ष राहतं. त्याच्यामुळे खरं तर सकाळी अगदी लवकर म्हणजे आंघोळ झाल्या झाल्याच आपल्याला देवपूजा करायला घ्यायची आहे. अगदी थोड्या वेळामध्ये तुम्ही देवपूजा केली, नंतर काही सेवा करायच्या असतील तर त्या तुम्ही नंतर अगदी चारच्या नंतर जरी केल्या तरीही हरकत नाही किंवा संध्याकाळच्या वेळी जरी केल्या तरीही हरकत नाही. परंतु सकाळच्या वेळी देवांना आंघोळ घालणं आणि देवांना दिवा लावणं एवढं तरी आपल्याला करायचं आहे. आपण ज्या देवतेला मानतो त्यांचा एक माळ जप केला आणि त्याच्यानंतर दिवसभरामध्ये जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा सेवा केली तरीही हरकत नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य नसेल सकाळी अगदी सात आठच्या दरम्यान तर कमीत कमी नऊच्या दर नऊच्या अगोदर किंवा दहाच्या अगोदर तरी आपल्या घरातील देवपूजा जी आहे ती झालेली असावी. त्याच्यानंतर सर्वात पहिलं जेव्हा आपण देवपूजा करायला बसतो तेव्हा आपल्याकडून बऱ्याच जणांकडून ही चूक होते की आपल्याला बसकर घेऊन किंवा मग काहीतरी खाली बसण्यासाठी घेऊन आसन घेऊनच देवपूजा करायची असते. मग तुम्ही ते कोणतंही आसन घ्या, परंतु आसन जे आहे ते घेऊनच आपल्याला देवपूजा करायची असते. म्हणजे अगदी दिवा लावण्यापासून जेव्हा तुम्ही सुरुवात करता तर पहिलं आसन ठेवा आणि त्याच्यानंतर आपण दिवा लावा. कारण आसन न घेता जेव्हा तुम्ही देवपूजा करता तर ही देवपूजा जी आहे ती देवतेपर्यंत न पोहोचता ती भूमीला समर्पित होते. आणि याच्यामुळे आपल्याला देवपूजा करत असताना आपल्या देवतेला जर आपली देवपूजा समर्पित व्हावी असं वाटत असेल तर आपण आसन जे आहे ते नक्की घ्यायचं आहे. देवपूजेसाठी एक सेपरेट असं आसन घेऊनच ठेवा की जेणेकरून ते आसन जे आहे ते आपल्याला देव देवघराजवळ मिळेल आणि आपण ते रोज व्यवस्थितरित्या घेऊन त्याच्यावरती बसून पूजा करू शकतो. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांच्या घरामध्ये काय होतं की देव दे आपलं देवपूजेसाठी आसन असतं, परंतु ते कधीतरी आपल्या बाकीचे जे आसन असतात त्याच्यामध्ये मिक्स होतं आणि मग आपले त्या आसन जे आहे त्याची त्याचं जे पावित्र्य जे आहे ते आपल्याकडून राखलं जात नाही. तर देवपूजेसाठी एक सेपरेट असंच आसन ठेवावं, कधी ते आपले बाकीचे जे आसन आहे त्यांच्यामध्ये मिक्स करू नका. आणि त्याचबरोबर देवपूजा करताना सर्वात पहिलं जे आहे ते काम करायचं आहे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने आपल्याला देवपूजा करायची असते. मग देवांना आंघोळ घालत असताना सगळ्यात पहिलं देवांना आंघोळ घालण्याच्या अगोदरसुद्धा आपल्याला पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे. जेव्हा आपण देवांना आंघोळ घालतो तर त्याच्यानंतरसुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की लक्षात ठेवा की आपल्याला देव जे आहे ते तसेच देवघरामध्ये ठेवायचे नाही, त्यांना पुसण्यासाठी एक छोटासा वेगळा असा रुमाल जो आहे तो ठेवायचा आहे किंवा नॅपकिन जो आहे तो ठेवायचा आहे. तो वारंवार स्वच्छ करायचा आहे, तो बाकीच्या नॅपकिनमध्ये आपल्या रेग्युलर वापरण्याच्या मिक्स करायचा नाही. त्याचबरोबर देवांना आंघोळ घालताना माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे की देवांना आंघोळ कशी घालावी, तर त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांकडून ही चूक होते की आपण जेव्हा आंघोळ घालतो तेव्हा काय करतो, आपले सर्व जे देव आहे म्हणजे गणपती बाप्पा असतील, बाळकृष्ण असतील, सर्व देव जे आहे ते काही काही जण एकत्र करतात आणि सर्वांना एकत्रितरित्या त्या पाणी घालतात. तर काय होतं, असं एकमेकांचं पाणी जे आहे ते एकमेकांवरती उडतं आणि त्याच्यामुळे काय होतं आपल्याला दोष लागतात. तर त्याच्यामुळे एखादी वाटी घ्यायची किंवा मग एखादा तुमच्याकडे छोटासा स्टँड असेल तर तो घ्या, त्याच्यावरती देवांना ठेवा. तामणामध्ये ते स्टँड ठेवायचं, त्याच्यावरती देव ठेवायचे आणि त्यांना एका एकाला अशी करून आपण अंघोळ घालायची आहे. नाहीतर मग आपली वाटी जी असते ती उलटी करायची, तिच्यामध्ये आपल्याला तिच्यावरती आपल्याला देवांना ठेवायचं आणि आंघोळ घालायची. याने काय होतं की देव जे आहे ते एकमेकांचं एकमेकांना पाणी जे आहे ते लागत नाही. देवपूजा करताना आपण पाणी कुठून घेतो याला सुद्धा महत्त्व आहे. देवपूजा करताना नेहमी लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये आता काहींच्या घरामध्ये टॅपचं पाणी येतं, काहींच्या घरामध्ये रोजच्या रोज जर गावाकडे राहत असाल तर म्हणजे लहानपणापासून मी बघते की देवांसाठी जे पाणी काढलं जातं तर स्वच्छ नवीन पाणी जे येतं, म्हणजे मोटर चालू झाली की त्याच्यानंतर जे पहिलं पाणी येतं ते तेच पाणी देवांना आंघोळीसाठी घेतलं जातं. घरामध्ये वापरलं जाणारं जे पाणी आहे ते देवांना आंघोळीसाठी घेतलं जात नाही. परंतु आता जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल आणि तुमच्याकडे पण असा प्रश्न असेल की आता आपण पाणी कुठून घ्यायचं, तर जो किचनचा नळ असतो, टॅप असतो, तर त्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता. आपले जे स्टोरेजवालं पाणी आहे, जसं की हंडे आपले भरलेले असतील तर त्यांचं पाणी घ्यायचं नाही. याचं कारण काय, तर पाणी शिळं होतं असं अजिबात नाही, परंतु आपले जे खराब हात जे आहेत ते आपले त्या पाण्याला लागत असतात आणि त्याच्यामुळे ते पाणी जे आहे त्याचं पावित्र्य राहत नाही. तर मग काय करायचं, आपण एकतर आपल्या किचनचा जो टॅब आहे त्याचं पाणी घ्या, बाथरूममधून पाणी घेऊ नका देवांना आंघोळ घालण्यासाठी बाथरूममधून पाणी घ्यायचं नाही, किचनमधून जो टॅब आहे त्याचं पाणी घ्यायचं. आता बऱ्याच जणांकडे पाणी जे आहे ते रोजच्या रोज येत नाही, तर मग अशा लोकांनी काय करायचं, एक सेपरेट हंडा जो आहे तो देवांसाठी किंवा कळशी असेल तर कळशी ती देवांसाठी आंघोळ घालण्यासाठी एक सेपरेट पाणी भरून ठेवायचं. त्याला दिवसभरामध्ये कुणीही हात लावणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचं. म्हणजे काय, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीही ते पाणी वापरू शकता. परंतु आपले जे खरकटे हात सर्व हंड्यांना भांड्यांना लागतात तर ते पाणी जे आहे ते आपल्याला देवपूजेसाठी वापरायचं नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे कसं असतं की एक तर मूर्ती असतात देवांच्या, नाहीतर मग फोटो असतात. आता मूर्ती आणि फोटो दोनही असतात, तर मग मूर्ती पुसण्यासाठी जेव्हा आपण कपड्याने पुसतो तर लक्षात ठेवा एकाच कपड्याने आपण त्या पुसायच्या आहे, परंतु त्याची वेगवेगळी जागा जी आहे ती निवडून आपण देवांना जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. आणि फोटो जे असतात तर फोटोंना सुद्धा पुसताना एका एका बाजूने एक फोटो, दुसऱ्या बाजूने दुसरा फोटो, अशा पद्धतीने आपण देवांना पुसायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करायचं. तर बघा, देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा एक बेस्ट उपाय आहे तो म्हणजे ते तीर्थ म्हणून त्यातलं थोडं पाणी जे आहे ते आपण ग्रहण करायचं आहे. हा खूप चांगला चांगली गोष्ट आहे जर तुम्ही हे पाणी जे आहे ते थोडंसं ग्रहण करत असाल तर. त्याच्यानंतर हे जे उरलेलं पाणी आहे तर त्याचं काय करायचं. बऱ्याच जणांकडून अशी चूक होते की हे पाणी आपल्या घरातील कुंडी जी असते, तुळशी तुळशीचं रोपटं जे असतं त्याला घातलं जातं, पण ही सर्वात मोठी चूक आहे. कारण तुळशी माता जी आहे, तुळशीच्या रोपाला अनन्यसाधारण महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे आणि या कारणामुळे देवांना अंघोळ घातलेलं जे पाणी आहे ते तुळशी मातेला घातलं जात नाही. त्याचबरोबर आपल्याकडे जर शमीचं झाड असेल किंवा मग कोणतेही देवतेशी रिलेटेड झाडं असतील तुमच्याकडे तर त्यांनाही हे पाणी घालायचं नाही. पण जी देवतांना आपण फुलं वाहतो, जसं की जास्वंदाचं फुलं झाड असेल किंवा गुलाबाचं झाड असेल, मोगऱ्याचं झाड असेल किंवा इतरही काही अशी झाडं असतील तर तुम्ही त्यांना हे पाणी जे आहे ते घालू शकता. कारण हे जे पाणी आहे ते शुद्ध असतं, याला तीर्थ म्हणून सुद्धा पिलं जातं. परंतु तुळशी माता जी आहे तिला सुद्धा एक वेगळं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे तुळशी मातेला आपल्याला हे जे पाणी आहे ते घालायचं नाही. त्याचबरोबर बरेच जण काय करतात तर हे पाणी जे आहे ते बाहेर फेकतात किंवा मग काही जण तर सिंकमध्ये बेसिनमध्येच टाकून देतात. पण लक्षात ठेवा, बेसिनमध्ये आपलं खरकटं जे पाणी असतं ते जातं किंवा मग भांडी धुतलेलं पाणी जातं, त्याच्यामुळे आपण ते बेसिनमध्ये अजिबात टाकू नका, कारण त्याचं अजिबातच पावित्र्य राहणार नाही. आणि असं जर तुम्ही सिंकमध्ये टाकत असाल तर तुमच्या देवपूजा केलेल्याचा पण काहीच फायदा होणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्याकडे जरी झाडं नसतील तरीसुद्धा हे पाणी जे आहे ते खाली तुमच्या आजूबाजूला कुठेतरी झाडं असतात तर त्या झाडांना घाला किंवा मग अगदीच जिथे कोणी जात नाही अशा जमिनीमध्ये ते पाणी जे आहे ते तुम्ही ओतून देऊ शकता. परंतु हे पाणी जे आहे ते फेकून देऊ नका किंवा मग बाथरूममध्ये बेसिनमध्ये ते टाकून देऊ नका, कारण त्याला अजिबात म्हणजे अजिबात पावित्र्य उरत नाही आणि याच्यामुळे हंड्रेड पर्सेंट आपल्या घराला दोष लागू शकतात. तर ही जी काळजी आहे ती प्रत्येकाने आपल्याला घ्यायची म्हणजे घ्यायची आहे. कारण देवपूजा करताना किंवा पूजापाठ करताना आपण छोट्या छोट्या ज्या चुका करतो त्यांचे परिणाम जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. ज्या गोष्टी माहीत असतात त्यांच्या बाबतीत आपण सतर्क राहिलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो आणि नक्कीच आपली देवपूजा सफल ठरते. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या चॅनलवरती खूप सारे असे देवपूजे रिलेटेड व्हिडिओ आहेत, ते सुद्धा जाऊन नक्की चेक करा, नक्की बघा, त्यांचाही तुम्हाला नक्की फायदा होईल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.